सर्वांना नमस्कार. महावाचन उत्सव 2024 यामध्ये शाळा रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सहभाग म्हणजेच फोटो किंवा व्हिडिओ कशाप्रकारे अपलोड करायचे याविषयी आज माहिती पाहणार आहोत. आपल्याला माहीत आहे, 16 ऑगस्ट 2024चं महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे एक पत्र आहे. त्या पत्रानुसार राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये आपल्याला महावाचन उत्सव हा उपक्रम राबवायचा आहे. या सदर उपक्रमामध्ये इयत्ता तिसरी ते 12वी इयत्त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. उपक्रमातील सहभाग किंवा शाळा नोंदणीसाठी महावाचन उत्सव हे वेब ॲप्लिकेशन विकसित करण्यात आलेलं आहे आणि त्यावर शाळांनी प्रथम नोंदणी करणं आवश्यक आहे. सदर उपक्रमातील सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकांचा सारांश देणारा एका मिनिटाचा व्हिडिओ किंवा ऑडिओ क्लिप तयार करून ती आपणाला महावाचन उत्सव या वेब ॲप्लिकेशनवर मुख्याध्यापकांनी अपलोड करायची आहे. महावाचन उत्सव उपक्रमाचा कालावधी असणार आहे 16 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 आणि शाळा मुख्याध्यापकांनी शाळा रजिस्ट्रेशन करण्याचा कालावधी असणार आहे 16 ऑगस्ट 2024 ते 23 ऑगस्ट 2024पर्यंत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा वाचन व लेखनमधील सहभाग असणार आहे तो 20 ऑगस्ट 2024 ते 30 ऑगस्ट 2024च्या दरम्यान आणि मुख्याध्यापकांनी त्यांचे वाचन व लेखन केलेले व्हिडिओ अपलोड करण्याचा कालावधी असणार आहे 20 ऑगस्ट ते 29 ऑगस्टच्या दरम्यान. त्याचबरोबर राज्यातील शाळांमध्ये सुरू असणारा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये देखील महावाचन उपक्रमामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे सहभाग घेतलेला आहे त्याबाबतचे गुणदान आहे. त्यामुळे महावाचन उत्सव या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेणं आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्याचे फोटो किंवा व्हिडिओ कसे अपलोड करायचे आणि त्यांचं सर्टिफिकेट कसं मिळवायचं याविषयी संपूर्ण माहिती पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर आपणाला महावाचन उत्सव 2024 या वेबला आपणाला काय करायचे, भेट द्यायची आहे. महावाचन उत्सव या पोर्टलला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. आपल्याला माहीत आहे, महावाचन उत्सव 2024 या उपक्रमाचे ब्रँड अँबॅसेडर आहेत श्री अमिताभजी बच्चन. एका बाजूला आपणाला वाचनाचे मुख्य फायदे कोणते आहेत ते दिलेले आहेत आणि मध्यभागी आपणाला शाळांचं रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे याविषयीचा एक टॅब दिलेली दिसत आहे. पहा, जर आपण प्रथमच महावाचन उत्सव या उपक्रमामध्ये भाग घेत असतील तर आपणाला नव्याने शाळाचं रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे आणि यापूर्वी जर आपण शाळाचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर फक्त आपणाला आपला जो काय पासवर्ड आणि युजर नेम आहे ते टाकून आपल्याला युजर लॉग इन करून घ्यायचं आहे. आता आपण महावाचन उत्सव 2024 या उपक्रमामध्ये शाळा रजिस्ट्रेशन कशी करायचं आहे याविषयी माहिती पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या मुख्याध्यापकांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर प्रिन्सिपल किंवा हेडमास्टर असेल त्यांचं सरनेम म्हणजेच आडनाव टाकायचं आहे. त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापकांचा ईमेल ID या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर देखील या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला शाळेचा UDISE number टाकायचा आहे. UDISE number टाकल्यानंतर शाळेचं नाव, त्यानंतर जिल्हा, तालुका आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा. त्यानंतर खाली मॅनेजमेंट टाईप टाकायचं आहे. त्यानंतर शाळेचं जे काही मीडियम असेल ते टाकायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर खाली जर पाहिलं तर आपल्या शाळेमध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत ते तिसरी ते 12वी इयत्तामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची आपल्याला या ठिकाणी संख्या टाकायची आहे. आणि खाली आपल्याला एक पासवर्ड आपल्याला काय करायचं आहे, क्रिएट करायचं. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर पुन्हा एकदा तो पासवर्ड आपल्याला कन्फर्म करण्यासाठी परत एकदा टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण महावाचन उत्सव 2024 यासाठी शाळा रजिस्ट्रेशन आपलं होणार आहे. यापूर्वीच आपल्या शाळाचं महावाचन उत्सव या उपक्रमासाठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर युजर लॉग इन आपल्याला हा टॅबचा वापर करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला युजर नेम किंवा ईमेल ID टाकायचा आहे आणि आपला जो काही पासवर्ड असणार आहे तो आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करून लॉग इन करून घ्यायचा आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांचे फोटो आणि व्हिडिओ अपलोड करायचे आहेत आणि सर्टिफिकेट मिळवायचे आहेत. चला तर मग करूया आपण आपल्या शाळेची महावाचन उत्सव उपक्रमासाठी नोंदणी. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकाचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर त्यांचं आडनाव टाकायचं आहे, त्याचबरोबर त्यांचा ईमेल ID आणि फोन नंबर आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा UDISE number आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. UDISE number टाकल्याबरोबर आपल्या शाळेचे नाव, त्यानंतर आपला जिल्हा, आपला तालुका हे या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर मॅनेजमेंट टाईप देखील आपल्याला या ठिकाणी आपण UDISE number टाकल्याबरोबर आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. आता आपण फक्त आपल्या शाळेचं मीडियम या ठिकाणी काय करायचं, निवडायचं आहे. मीडियम या ठिकाणी आपण टॅबवर क्लिक केल्यानंतर मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दूपैकी जे काही मीडियम असेल ते आपण मीडियम या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर तिसरी ते 12वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याची एकूण जी काही संख्या असेल ती संख्या आपण या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर खाली आपल्याला महावाचन उत्सव ॲप्लिकेशन वेबसाठी आपल्याला काय करायचं आहे, एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड क्रिएट करताना आपल्याला माहिती आहे एक स्पेशल कॅरेक्टर असेल, नंबर्स असतील किंवा कॅपिटल लेटर्सचा वापर करून एक आपण स्ट्रॉंग पासवर्ड काय करायचा आहे, बनवायचा आहे आणि बनवलेला पासवर्ड पुन्हा एकदा टाकायचा आणि कन्फर्म करायचा आहे. आणि कन्फर्म पासवर्ड केल्यानंतर आपण काय करायचं आहे, सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचं महावाचन उत्सव उपक्रम 2024 यासाठी नोंदणी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नोंदणी झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, होम पेजला परत एकदा भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी आपण जो नवीन पासवर्ड क्रिएट केलेला आहे आणि युजर ID तो टाकून आपल्याला सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला महावाचन उत्सव उपक्रम 2024च्या होम पेजला यायचं आहे आणि या ठिकाणी युजर लॉग इन या बटनाचा वापर करायचा आहे आणि त्या ठिकाणी आपण नव्याने तयार केलेला युजर नेम किंवा ईमेल ID टाकून त्याचबरोबर पासवर्ड टाकायचा आहे आणि सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचं आहे.
लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारचं महावाचन उत्सव 2024चं एक पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला वरच्या बाजूला जर पाहिलं तर आपल्याला तीन चौकोन दिसत आहेत. यामध्ये येलो चौकोनमध्ये आपल्या शाळेचं नाव दिसत आहे, तर व्हाईट चौकोन असणार त्यामध्ये एकूण शाळेची स्ट्रेंथ म्हणजे किती विद्यार्थी आहेत शाळेची ती संख्या दिसणार आहे तिसरी ते 12वीचे. आणि ग्रीन चौकोनामध्ये या उपक्रमामध्ये प्रत्यक्ष किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतले ती संख्या दिसणार आहे. आतापर्यंत आपल्या विद्यार्थ्यांनी या पोर्टलला नोंद केली नसल्यामुळे आपली संख्या या ठिकाणी 0 दिसत आहे. त्याखाली आपणाला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे व्हिडिओ अपलोड करण्यासाठीचे टॅब दिसत आहेत. या ठिकाणी आपण आपल्या शाळेतील चांगले म्हणजे उत्कृष्ट असणारे 5 व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्याचबरोबर त्याच्या खाली रिपोर्ट म्हणजे आपण आपल्या शाळेचा या महावाचन उत्सव या उपक्रमामध्ये कशा प्रकारे सहभाग आहे त्या सहभागाबाबतचे आपण एक्सेल या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. आता आपण आपल्या शाळेतील महावाचन उत्सव उपक्रमामध्ये सहभागी विद्यार्थ्याचा फोटो किंवा व्हिडिओ कसा अपलोड करायचं ते पाहूया. त्यासाठी वर क्रिएट न्यू सबमिशन हे टॅब दिलेला आहे, त्यावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर महावाचन एंट्री सबमिशन फॉर्म येणार आहे. या फॉर्ममध्ये आपल्याला विद्यार्थ्याचे नाव, त्याचं आडनाव, त्याचा रोल नंबर, त्याची इयत्ता, त्याचबरोबर त्याची तुकडी आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर त्यानं ज्या भाषेमध्ये व्हिडिओ बनवला आहे ती भाषा आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर खाली त्याने वाचन केलेला जो उतारा असेल त्याचा आपल्याला विषय किंवा व्हिडिओ जो असेल त्याचा आपल्याला विषय या ठिकाणी टाकायचा आहे किंवा पुस्तकाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यानं वाचन केलेला फोटो किंवा व्हिडिओ अपलोड करायचा आहे या ठिकाणी. त्यासाठी आपल्याला फाईल चूज करायची आहे. या ठिकाणी आपण JPG file, PDF file किंवा व्हिडिओ किंवा ऑडिओ देखील आपण या ठिकाणी टाकू शकतो. त्यानंतर शिक्षकाने विद्यार्थ्याचा जो सहभाग असणार आहे त्यासाठी 10 पैकी गुण द्यायचे आहेत आणि सबमिट या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता आपण प्रत्यक्ष एका विद्यार्थ्याची या ठिकाणी व्हिडिओ किंवा फोटो अपलोड कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर त्याचं आपण आडनाव टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याचा रोल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची इयत्ता निवडायची आहे आणि खाली त्याचा इयत्ताची जी काही तुकडी असेल अ ब क त्यापैकी निवडायची आहे. आणि त्यानं जो व्हिडिओ किंवा फोटो किंवा वाचन केलेला आहे तो विषय, त्याची भाषा निवडायची आपल्याला जी काय असेल ती. आणि त्यानंतर त्याच्या टॉपिक म्हणजे त्याच्या व्हिडिओचा विषय काय तो आपण या ठिकाणी निवडायचा आहे आणि फाईल या ठिकाणी आता आपण अपलोड करायची. विद्यार्थ्यांचा महावाचन उपक्रमाचा विषय निवडल्यानंतर आपल्याला त्या संदर्भाविषयीची एक फाईल या ठिकाणी अपलोड करायची आहे. फाईलमध्ये आपण फोटो, त्यानंतर PDF, JPG image, PNG image किंवा व्हिडिओ किंवा ऑडिओ आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. जर आपला व्हिडिओ असेल तर तो कमीत कमी 1 मिनिटाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यासाठी आपण चूज फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये ज्या ठिकाणी हा आपला व्हिडिओ, फोटो किंवा JPG image असेल ती या ठिकाणी आपण काय करायची आहे, अपलोड करायची आहे. आपली इमेज आता अपलोड झालेली आहे आणि त्यानंतर आपण या व्हिडिओसाठी काय करायचे आहेत, मार्क द्यायचे आहेत. मार्क देताना शिक्षकाने त्याचा उत्कृष्ट सहभाग असेल तर त्यापैकी 10 पैकी आपल्याला या ठिकाणी मार्क द्यायचे आहेत. तर आता आपण 10 पैकी मार्क देऊया.
आणि मार्क दिल्यानंतर आपण सबमिट या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सबमिट यावर क्लिक केल्यानंतर आपल्या स्टुडंटची एंट्री या ठिकाणी सबमिट सक्सेसफुली झाल्याचं दिसून येतं. म्हणजे आपला एक विद्यार्थी महावाचन उत्सव या उपक्रमामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यासाठी जर आपण या उपक्रमाच्या डॅशबोर्डवर आलं तर आता आपल्याला आपल्या शाळेची विद्यार्थी संख्या जी की 0 होती ती आता 1 दिसत आहे. आता या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्याचं प्रमाणपत्र आपण कसं मिळवायचं ते पाहूया. त्यासाठी पहा आपण आता रिपोर्टच्या खाली जर आपण पाहिलं तर आपल्याला आपल्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी नाव दिसत आहे. तर त्याच्या नावासमोर जर आपण पाहिलं या ठिकाणी आपल्याला सर्टिफिकेट दिसत आहे एक टॅब, त्यामध्ये जनरेट सर्टिफिकेट यावर काय करायचं आहे, आपण क्लिक करायचं आहे. जनरेट सर्टिफिकेटवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विद्यार्थ्याचं अशा प्रकारचं प्रमाणपत्र येणार आहे, ज्याने की महावाचन उत्सव 2024 या उपक्रमात सहभाग नोंदवल्याबद्दल त्याला हे प्रमाणपत्र प्रदान करण्यात येत आहे. प्रमाणपत्र आपण खाली डाउनलोड सर्टिफिकेट या टॅबवर क्लिक केल्यानंतर ते डाउनलोड आपण करून घेऊ शकतो. त्यासाठी आपण डाउनलोड सर्टिफिकेट या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. डाउनलोड या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये आपल्या विद्यार्थ्याचं महावाचन उत्सव उपक्रम 2024 या उपक्रमामध्ये सहभाग घेतल्याबद्दलचं हे प्रमाणपत्र आपण त्याला प्रदान करत आहोत. अशा प्रकारचं प्रमाणपत्र आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण होम पेजवर नंतर आपण क्रिएट न्यू सबमिशन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील इतर विद्यार्थी म्हणजे पुढील विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी नोंदवू शकतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील किंवा आपल्या वर्गातील एकेका विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि त्यांचा महावाचन उत्सव 2024 या उपक्रमामध्ये सहभाग आपल्याला नोंदवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महावाचन उत्सव या उपक्रमामध्ये शाळेची नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, विद्यार्थ्याचे फोटो किंवा व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करायचा आहे आणि विद्यार्थ्यांनी महावाचन उत्सव 2024 या उपक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांचं प्रमाणपत्र कसं मिळवायचं याबद्दलची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.